ज्या ठिकाणी तुम्ही बसलाय त्याच्या एक शंभर फुटावरच रुईला रुईची हद्द आहे. म्हणजे ही रुईच आहे. पाठीमागच्या बाजूला कडबनवाडी, ही रुई, ही व्याहाळी. साधारणतः असंच जंगल जवळजवळ चारशे हेक्टरपर्यंत आहे, कुठं बारामतीच्या एम I D सीच्या अलीकडल्या बाजूपर्यंत आणि इकडं पूर्व बाजूला सोनाई माथ्यापर्यंत. आता इथं जे प्राणी पक्षी जे आहेत यांचं संरक्षण व्हावं हा मूळ उद्देश होता माझा. आणि हा जो पट्टा आहे हा दुष्काळी पट्टा, इथं कमी पाण्याचा पट्टा. मग या पट्ट्यामध्ये पाणी जिरवण्यासाठी, अडवण्यासाठी वेगवेगळ्या योजना, शासनाच्या वेगवेगळ्या योजना इथं राबवल्या कडबनवाडीमध्ये. इतक्या योजना राबवल्या की माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रात एवढं जलसंधारणाचं काम कुठल्याही गावात नाही एवढं कडबनवाडीत केलं. छोटं गाव आहे, तीन पाझर तलाव, सत्तावीस अठ्ठावीस सिमेंट बंधारे, तीनशे हेक्टरवर सी सी टी, ह्या सगळ्या एकशे दहा माती नाला बांध, अशा ह्या सगळ्या योजना कडबनवाडीत जलसंधारणाच्या वेगवेगळ्या माणसांच्या जलसंधारण खात्याच्या मार्फत अधिकाऱ्यांशी अधिकाऱ्यांनी राबवल्या ह्या. त्यामध्ये कृषी खातं, जलसंधारण खातं, जिल्हा परिषदचा छोटे पाटबंधारे विभाग, ह्या वेगवेगळ्या योजनांमार्फत हे गाव पूर्णपणे बागायत करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हा जो ग्रासलँड आहे, म्हणजे गवताळ प्रदेश म्हणा झाला छोटा, ह्या गवताळ प्रदेशात जे प्राणी पक्षी आहेत, झाडं आहेत, त्यांचं संवर्धन व्हावं यासाठी सातत्याने प्रयत्न करत गेलो. त्या जलसंधारणाच्या कामाबरोबरच हाही प्रयत्न केला. मग फॉरेस्टचाच एक गट होता इथं, तुम्ही तिकडे गेला नाही, ऑक्सिजन पार्क बनवली वीस एकरामध्ये. वीस एकरात चिंच, वड, पिंपळ, जांभूळ अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली, मोठी झाडं. साधारणतः ती झाडं आता ह्याच्यापेक्षा उंच आहे, ते एवढ्याला बूट झालंय त्याचं. साडेतीन वर्ष झाली त्याला, वीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्ट दोन हजार वीसला लावली. आणि सगळ्यांना पाणी देण्याचा माझ्या परीने प्रयत्न केला. अनेक ठिकाणी लावली, हे बी आपणच लावलेली आहे, सगळ्या रस्त्याची कड आहे, तुमच्या बाजूला बी लावलेली. पुढच्या वर्षी त्यात तसंच न्यायचं बाबीरकड लावी.
बाबीरपर्यंत लावायचे ते असं डोक्यात आहे, जगलो तर दोन्ही बाजूनी झाड. आणि हे राहायचंय, हे राहणार आहे सर. हे झाड, झाड हा परमेश्वर आहे. झाड हा देवळात दगड आहे ती नुसती, ते परमेश्वर नाही. आपण तिथं फुकटचा वेळ देतो, ते चुकीचं आहे. झाडाला वेळ द्या, झाडाला पाणी द्या, झाडाला जगवण्याचा प्रयत्न करा. एक झाड म्हणजे दहा पुत्रांना जगवण्यासारखं आहे. किती पुत्रांना? पुत्र म्हणजे मुलं. दहा मुलांना जगवण्यासारखं एक एक झाड जगवलं तर आहे. झाड काय करतं ते तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. फॉरेस्ट म्हणा, काय फॉरेस्ट मधलं पहिलं अक्षर सांगा बरं मला. एफ. झाड काय देतं ते सांगतो तुम्हाला. एफ म्हणजे फूड फॉर ऑल. एफ म्हणजे म्हणजे काय? सगळ्यांना झाड सगळ्यांना अन्न देतं. फळं देतं का नाही? फळं हे पूर्ण अन्न आहे आपलं. झाड सगळ्यांना अन्न देतं, म्हणून झाड आई, म्हणून झाड आईच. दुसरं अक्षर काय? ओ म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं?
माहिती त्यांना.
माहिती होय. ओ म्हणजे ऑक्सिजन सायकल. ओ म्हणजे कसं काय, कोण सांगतंय मला बरं सांगा बरं, कशी काय ती सायकल तयार करतात?
सरकार.
कुठल्या प्रक्रियेतनं ऑक्सिजन घेतात झाडं?
हा तू सांग.
हा. बर, त्याचं नाव काय प्रोसेसचं त्या? प्रकाश संश्लेषण.
प्रकाश.
फोटोसिंथेसिस. फोटो, मी विज्ञानाचा शिक्षक आहे. मी आठवी नववी दहावीला विज्ञान शिकवत होतो. ओ म्हणजे ऑक्सिजन सायकल. ओ म्हणजे सायकल कशी होते बघा. ज्यावेळेस अन्न निर्मिती करतं झाड,
पूर्ण सुट्टी.
त्याला पाणी, कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन हे सगळे फोटो, ते हरित लवक हे सगळं लागतं, हे का नाही? हरितद्रव्य हे सगळं लागत असताना हवेतलं हवेतला कार्बन डायऑक्साईड घेतो, हवेतला हवेतला कार्बन डायऑक्साईड घेतो आणि ऑक्सिजन सोडतो.
ते कोण आहे?
अत्यंत महत्वाचं काम पृथ्वीच्या पाठीवर चांगलं काम करतं ते झाड.